हा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं बघा आजच्या गेम मध्ये. तर आजची गेम लय भारी गेम होणार आहे. काय गेम होणार आहे थोडक्यात तुम्हाला सांगतो बिना टाइम वेस्ट करता. आजच्या गेमचे स्पर्धक आपले दोघ जण आहेत बघा इकडे, आई आणि सासूबाई. सासूबाई, तर आजची गेम खेळायला तुम्ही तयार आहेत का?
हं. कोणतं?
<laughs>
रातचा?
होय म्हणा नुसतं.
हा हा हा.
हाव ना? हा ना. आया तू आहे का?
हा हाय.
ओके ठीक आहे. तर आजच्या गेमचं स्वरूप खूप सोपं आहे, जास्त अवघड नाहीये. लहानपणी तुम्ही थम्सअप कधी पिला असाल तर तीच थम्सअप आता सासूबाई आणि आई पिणार आहे, पण एक कंडिशन आहे. ओके सासूबाई, नीट आहे का गेमची कंडिशन? ज्यावेळेस थम्सअप तुमच्या तोंडाला बाटली लागेल, बाटली काढायची नाही. एकदा बाटली लावली की लगेच प्यायचं. ओके, बाटली काढायची नाही आधी मध्ये. जो बाटली काढेल मध्ये तो हरला, जो जिंकला त्याला पाचशे रुपये बक्षीस.
घातला. पाचशे रुपये.
पाचशे रुपये पाहिजे का? पाचशे पाहिजेत ना?
मग मी जिंकेन, मी जिंकेन.
तुम्ही जिंकणार ना?
हा
आ, गणपती बाप्पा बघ रे देवा.
याला जिंकलं पाहिजे, मी जिंकलं पाहिजे.
हा बरोबर ठीक आहे.
मी हारणार, मला जिंकायचंच नाही.
बाटली काढायची नाही तोंडाच्या.
नाही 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 नाही
माझ्या वर्षी एक बाटली प्यायच्या आणि
ए आहे ए
नाही नाही, एक एक
जिंकून माझी प्यायची.
ए गेम आहे ही, चिटिंग नाही, गेम आहे खेळायची.
एकच एक एकच एकच घ्यायचं.
ठीक आहे, ओके सासूबाई. ए
हा
बाटलीतलं थम्सअप सगळं संपल्याशिवाय बाटली तोंडाची काढायची नाही.
ए ए बाटली थांब सांग, चल बाटली आणतो मी फ्रीज मधल्या. ए गप, चला या या इकडे बाटली आणू आपण, या इकडं.
ए गवसा इथं करणार आहे आम्ही मजा मजा मजा.
तर मित्रांनो आता आम्ही करणार आहे बाटलीची मजा. ऍक्च्युली आम्ही बाटली हलवून देणार आहे, बघू काय होते. आणि ह्यांना सांगणार आहे एकदम उघडा.
चला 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 चला. हो पिवळे चल, पिवळे चल.
चला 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 चला. ओके आता स स स हा धरा, थांबा, उघडू नका, धरा आहे, उघडू नको, थांबा एक मिनिट.
रेडी का? स्टार्ट म्हणलं उघडायचं.
स्टार्ट म्हणलं हा का, उघडा, थांबा, उघडा म्हणलं की कोण लवकर उघडतंय बघायचा.
हा हा.
ओके, आणि असं करायचं, असं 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 उघडायचं.
असं तोंड लावायचं.
थांबा की थांबा, उघडा म्हणलं उघडा, ऍक्शन, उघडा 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 उघडा. उघडलं का?
हा, उघडलं उघडलं.
उघडलं उघडलं उघडलं. थांबा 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 की, अरे थांबा की, तुम्हाला ऍक्शन आहे, थांब की. तू काय का गेमचा रूल समजून घेत नाही तो. हा, तोंडाला कसं लावायचं?
थांबा थांबा.
बुचन लावल्यावाने तसं नाही, तोंड.
हा असं.
हा, दुधाची बाटली प्यायला, चहा नाही प्यायचा.
हं.
I P ready action.
हा प्या, तोंडाची काढायची नाही, सगळं प्यायल्याशिवाय काढायचं नाही तोंडाची.
काढायचं नाही, सगळं प्यायल्याशिवाय काढायचं नाही, काढायची नाही, काढायची नाही.
आई आईला
आहे अगं आहे, चिटिंग करते आहे, ह्याला ह्याला काय अर्थ नाही. सासूबाई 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 सासूबाई, तोंडाची बाटली काढायची नाही.
संपतंय का नाही, संपतंय का नाही मला तर आई एवढं माहिती.
सासूबाई, सासूबाई, आता कसं व्हायचं?
काय झालं?
गार आहे, गार आहे गड्या.
काय बर दुसरा चान्स.
का?
तर तसं नाही, तोंड लाव, तोंड लावून, तोंड लावून बघ की बाद देणे पाणी वाचल्याने
हा दुसरं
जिंकलं जिंकलं.
कोण जिंकलं?
जिंकलं जिंकलं.
तोंड का काढलं?
हा.
तोंड तोंड काढायचं नाही, तोंड काढायचं नाही. आई तोंड लाव. आई तू चिटिंग मारते बर का.
आयले खतरा वरची.
आई चिटिंग तसं नाही, अगं तोंड लावून ना बाटली उष्ट उष्ट कर की. चिटिंग करते तो टाकला नाही खाली. सासूबाई सासूबाई आईचं थोडं राहिले बघा बघा कोण संपवतं लवकर लवकर लवकर. तोंड लावा की, तोंड लावा की, तोंड लावा. काय त्याच्या मायला सका.
दहा रुपयाला काय?
अहो तुम्हाला काय झालं, चढली का? अहो तुम्ही गेमचा नियमच समजून घेतलं नाही. एकदा तोंड लावलं तर काढायचं नव्हतं तुम्हाला.
हा, जिंकलो आम्ही आता.
काय जिंकलं तुम्ही आम्हाला?
कोण जिंकलं?
जिंकलं, ह्या पेलो आम्ही हे.
तुम्ही हॉस्टेलाच घोडा लावला, त्याचं काहीच आहे का नाही तर कसा ते बक्षीस देणार? आ
जिंकलो आम्ही, जिंकलो.
जिंकलाव का?
हा.
तोंडातलं बाहेर कोण टाकलं?
हे सगळं खाली टाकलं.
हे टाकलं.
जिंकलं जिंकलो आम्ही.
हे हारला तुम्ही.
हा, आलो नाही, जिंकलो आम्ही.
जिंकला ना?
हा, पाचशे.
किती रुपये पाहिजे? पाचशे का? आई तेवढं राहिलं आता पिन कशाला आता? सगळ्यात महत्वाचा आमच्या आईचा उपवास होता, उपवास.
नाही नाही, लय गार केलं तुम्ही, गार नाही करायचं.
हा गार नाही करायचं.
नाही.
ए पूजा तापाय ठेव ग जय थम्सअप. तापाय ठेवायचं का? आय तू चिटिंग का केली?
हो, संपलं.
चिटिंग का केली?
कुठे चिटिंग केली? मी पिली का नाही? त्यांच्याने खाली तर टाकलं नाही ना?
नाही नाही नाही,
अरे तुम्ही सरबत प्याला ना वरण पिताला का? तुम्हाला तोंड लावून प्या म्हणतोय, तोंड लावून.
पेलं आम्ही असं.
कसं सासूबाई बाटले हाय, थांबा जरा, करू नका गाही.
होय, सासूबाईने खाली फेकलं, माझं एक टिपका सुद्धा पडला नाही खाली.
हा.
सासूबाई काय चढले वाटते का? हे बघ थम्सअपच आहे का?
दारू आहे का? दारू आहे?
तर
बघा, सासूबाईने सगळं खाली फेकलं तोंडात नाही, मी टिपका सुद्धा पडून दिला नाही, सगळी पिली.
एक नंबर आहे का?
मागं राहिली मी, पण सगळं पिऊन टाकलं.
चला सासूबाई तुमचं बक्षीस देतो. हा
हा.
ए सासूबाई हारले त्या.
ए पाचशेची नोट.
नाही नाही, हरले नाही आम्ही,
ए
ए हारले, त्यांनी तोंडातलं माघार टाकलं.
पेलो, पुरं पेलो आम्ही. पा पावणे पुरं पेलो आम्ही.
हा
ए तोंडातलं माघार टाकलं.
नाही नाही आई जिंकले.
नाही नाही नाही, आईने जिंकल्या.
ए ए तुम्ही तोंडातलं माघार टाकलं, तुम्ही तोंडातलं माघार टाकलं, माघार टाकलं तोंडात.
नाही नाही, जिंकलो आम्ही. नाही, आम्ही जिंकलो. नाही, आम्ही जिंकलो.
माझा टिकलं तर ए माझा टिपका तर पडला का नाही?
नाही, आम्ही सगळं पेलो, आम्ही सगळं पेलो.
सगळं पेलं ना?
हा
ठीक आहे, पाचशे रुपये देता.
आम्ही आम्ही बी सगळं पिलो.
हा, नाही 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 नाही,
नाही, आम्ही बी सगळं पिलो.
नाही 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 चिटिंग करताय.
हे हे आम्ही ना थोडं ते थंड लागलं म्हणून पडलं.
तुम्ही तोंडातनं माघार टाकलं, तुम्ही हारला. ए खरं बोलायचं.
नाही नाही, खरं बोलतो आम्ही.
होय शंभो, खरं बोलायचं.
हा
मी मग एक तर टिपका पडून दिला का खाली?
नाही
नाही नाही.
आणि ह्यांनी गुळ तोंडातनं माघार टाकलं.
नाही नाही,
ह्यो सगळं
हा हा.
शंभो नाही, शंभो
गुळ ह्यो
बर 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 पण आहे तू थांब थांब.
नाही, शंभो. कोणाला द्यायचं नाही.
सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा तू चिटिंग केली आहे.
काय केली?
काय केली तू? काय केलं? आधीच उघडलं सासूबाईच्या आधी आणि वरनं
हा हा
आर बा त्यांच्या आधी
पिलं.
हा हा, मी असं मी तो आलो असं.
उघडू दे मी, पण मी टिपका पडून दिला का खाली?
हम्म.
बरं ठीक आहे, तुमची एक चूक की तुम्ही तोंडाचं काढून खाली पाडलं.
हा,
तुझी
नाही नाही
तोंडातनं गुळ ना खाली टाकला.
पण थांबा, सगळ्यात महत्वाची चूक काय माहिती का?
ऐका ऐका ऐका.
बरं आता एक काम करा तुम्ही सगळी दो दोघे बी तुम्ही काय करा बरं का, जेवढं पेलं तेवढं बाहेर काढून बाटलीत घ्या, पुन्हा प्या.
हा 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 असं नाही का होत?
नाही, असं
सगळ्यात महत्वाचं तुम्ही माझा नियम पाळलं नाही तर.
न
बरं
जे बक्षीस देणार आहे
पाळलं.
ठीक आहे, असू द्या असू द्या.
त्याच ऐकलं नाही तुम्ही.
चला अजून एक एक आणू का बाटली?
ऐकलं ऐकलं आम्ही ऐकलं. नाही नाही, आता नको यायला, नको.
आता नको नको का? मोठी आहे ना.
एक एक काम कर, दोघीला निम्म निम्म पैसे दे.
पाणी आणा, पाणी फक्त याच्यात पाणी पिऊ आम्ही.
पाणी पाणी पिता का? नको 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 गो, मग फुकाट दवाखाना बोकाडे बसला माझ्या बोकाडे सगळं पैसे राडे, पाचशेचे मला पाच हजार भरावं लागतात.
हां, पाणी पाण्याचं करू.
बरं ठीक आहे, किती दोघींना निब निब ना?
हा निम्म निम्म.
हां,
त्या बी हारले जिंकले नाही आणि मी बी जिंकले नाही.
ठीक आहे, तुम्हाला टाय गेम टाय झाला.
बरं बरं, दोघी सारखे.
काय झालं दोघींनी
सारखे सारखे
हां, दोघी.
निम निम पैसे द्या पाचशे रुपये.
किती द्यायचं तुम्हाला?
मला पाचशे.
नाही पाचशेचे निम्म निम्म,
आणि त्यांना पाचशेचा निम किती?
पाचशे निम पाचशे निम्मे निम्मे म्हणजे मला चारशे.
पाचशेचे निम्म. मला किती?
यायला चारशे, मला चारशे.
आठशेला आम्हाला गोडा. थांबा थांबा थांबा.
अरे चारशे सहाशे किती झालं?
हां,
हजार झाले की.
चारशे चार कुठल्या दुनियेत चारशे चारशे आठशे झालं.
आहे पाय सहाशे म्हणल्या त्या.
आठशे.
थांबा, पाचशेचे निम किती?
निंबा बाई यायला चारशे आणि मला चारशे.
हा, आणि पाचशेच कुठं गेलं मग?
पाचशे नाही, पाचशे चिल्लर होतात ना मग त्याचे.
तिला म्हणतात की चारशे चारशे वाटून द्या की मग.
इन बाईला चारशे आणि मला चारशे.
झालं
झालं
अहो बक्षीस
पाचशे.
किती? सगळं झालं किती?
पाचशेच आहे वरच.
हा,
सगळं झालं किती?
पाचशे.
पाचशे पाचशे तुम्हाला चारशे, मला चारशे.
निम सगळं मिळून झालं किती?
मग हा, मग तुम्ही सांगा आता, तुम्ही सांगा.
आणि तुमचं आणि माझं पैसे झालं किती सगळं?
हे तू सांगा किती झालं?
अडीचशे.
हा?
आठशे रुपये झालं.
आठशे रुपये द्यायचे ना?
आठशे रुपये. हा, तू यायला आठशे, मला आठशे.
हा, तिला आठशे मला आठशे. आता काय खरं नाही गाड्या माझं.
आम्ही हरलो नाही, जिंकलो. सगळं पेलं आम्ही पाणी. तुमच्या आईने पेल्या, तुमच्या आईने पेल्या
चारशे आठशे.
एक काम कर, त्यांना पन्नासाच्या चार नोटा दे आणि मला पन्नासाच्या चार नोटा दे, बरोबर होती या.
तोंड लावलं. हां,
दोनशे दोनशे का?
हा
दोनशे.
बरं ठीक.
चार चार नोटा द्यायच्या पन्नास पन्नासाच्या.
चार चार चारशे.
किती किती?
मग बरोबर मग
चार.
मला मला चारशे आणि यायला चारशे.
हा बरोबर झाली की मग.
ओके चार.
चार चार नोटा दे आम्हाला.
नाही गणिताचा शिक्षक फास घ्यायचा.
आम्हाला चार चार नोटा दे, चार चार नाही सांगितलं ना, चार चार दे त्यांना, चार मला चार.
हा बरं ठीक आहे, चला. तर मित्रांनो गेम कसा वाटला सासूबाईचा नक्कीच सांगा.
तुमच्या दोघीच्या पुढे एखादा मास्तर पास.
आणि अजून एक गेम घेणार आहे, ती तुम्हाला बघायला भेटेल या चॅनलवरती नंतर. तर चला बाय बाय, धन्यवाद. गणपती बाप्पा.
मोरया.